युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अंडर 19 मध्ये तीन मुलींची महाराष्ट्राच्या सुपर लीग स्पर्धेत निवड झाली आहे. या तिघांपैकी दोन मुली कोल्हापूर इथे तर एक मुलगी जळगाव येथे खेळण्यासाठी जाणार आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं नुकतीच पुणे येथे अंडर 19 मुलींची आमंत्रित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती. त्या स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या मुलींची सुपर लीग स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबल यांच्या मार्गदर्शनाखाली या मुली आता पुढे रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचं नाव उज्ज्वल करण्यासाठी 23 तारखेला खेळण्यासाठी जाणार आहेत. पुणे येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं अंडर 19 मुलींच्या आमंत्रित क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून संघ पाठवण्यात आला होता. यावेळी पुणे येथील तीन सामन्यांमध्ये रायगडच्या टीमनं दोन सामन्यात हार आणि एक विजय मिळवला होता. यामध्ये बॉलिंगमध्ये पेस बॉलर अंजली गोडसे हिनं तर स्पिनरमध्ये समिधा तांडेल आणि ऑलराऊंडरमध्ये रोशनी पारधी हिनं चांगली कामगिरी केल्यानं या तिघींची सुपर लीगसाठी निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून रायगड जिल्ह्यात मुलींच्या क्रिकेटला गेल्या 3 वर्षांपासून सुरुवात करण्यात आली आहे. यासाठी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते, संदीप पाटील आणि प्रशिक्षक तथा टीम मॅनेजर मनीषा अडबल या खूप मेहनत घेत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये तसा ग्रामीण भाग जास्त असून मुलींनी क्रिकेट खेळणं हे अजूनही इथे मुरलेलं नाही. मुंबईच्या जवळचा जिल्हा असला तरी अजून इथे मुलींचं क्रिकेट जास्त वाढलेलं नाही. पण गेल्या 3 वर्षांपासून चंद्रकांत मते, संदीप पाटील आणि मनीषा अडबल हे रायगड जिल्हा मुलींच्या क्रिकेटकडे जास्त लक्ष देत असल्यानं आज रायगडच्या तीन मुलींची निवड झाली आहे. रोशनी पारधी ही महाड, समिधा तांडेल खोपोली तर अंजली गोडसे ही पनवेलमधील आहे. या तिघींपैकी रोशनी पारधी आणि समिधा तांडेल या कोल्हापूर इथे तर अंजली गोडसे ही जळगाव येथे सुपर लीग स्पर्धा खेळण्यासाठी जाणार आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबल यांनी या तिघींच्या पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. Maharashtra News 24 साठी संजय मोहिते, Karjat. Humera foundation संचालित शार्विल CBSE school, Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.